भगिनींचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत बघा भरपूर महिलांच्या आता खात्यात पैसे आलेले आहेत आणि बाकींचे काही आलेले नाही आहेत पैसे अजून. तर त्यांचे पैसे खात्यात कधीपर्यंत जमा होऊ शकता आणि आता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ऑगस्ट महिन्यामध्ये तर त्यांचा पैशात त्यांचा जो पुढचा हप्ता आहे कधीपर्यंत जाहीर होऊ शकतो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता सर्व माता भगिनी बघा की भरपूर माता भगिनींना पैसे आलेले आहेत, भरपूर बहिणींना 3000 रुपये खात्यात जमा झालेले आहेत, 3000 रुपये खात्यात जमा झालेले आहेत. परंतु बघा तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर ते तुम्ही लिंक करून घ्या, कारण तेव्हाच तुम्हाला समजणार की आपले पैसे खात्यात जमा झाले आहे का नाही जमा झाले आहे. परंतु बघा आता जे सप्टेंबरमध्ये तुमचे जे पैसे आहेत ते पुढच्या महिन्यात येणार आहे, म्हणजे जो दुसरा टप्पा आहे तो जाहीर होणार आहे. त्याच्यामध्ये बघा 4500 रुपये तुमचे खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. तर बघू शकता आता ज्यांना, तर मित्रांनो 3 15 1500 प्रमाणे तुमचे डायरेक्ट 3 महिन्याचे पैसे तुमचे जमा होणार आहेत 4500 रुपये आता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या महिलांसाठी. परंतु बघा ज्यांचा अजून आधार कार्ड लिंक नाही आहे, कोणाचं खाता, कोणाचं फॉर्म पेंडिंग आहे, कोणाचा अप्रुव्हल झाला नाही आहे, तर संपूर्ण बघा जे संपूर्ण जे अपडेट आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर भरपूर माता भगिनी आहेत त्यांचा फॉर्म आपण अप्रुव्हल झाला नाही तर त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत बघा 31 ऑगस्टपर्यंत सर्वांनी काही टेन्शन घेऊ नका, 31 ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यात हे पैसा जमा होऊन जाणार आहे, खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व भगिनींनी टेन्शन घेऊ नका, आरामशीर आपले कामधंदे व्यवस्थित चालू ठेवा, म्हणजे तुमचे पैसे 100% जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका. आणि बघू शकता की सर्व लाडक्या बहिणींना सर्वात मोठी रक्षाबंधनातर्फे मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिलेली आहे की सर्व माता भगिनींना जे कमकुवत जे गरीब परिस्थिती सर्व म्हणजे सर्वांना हे पैसे मिळालेले आहे आणि त्यांना एक आधारस्तंभ भेटलेला आहे लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत. तर असंच बघू शकता की लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री साहेबांनी चांगली म्हणजे त्यांना मदत केलेली आहे आणि भरपूर डिसॲप्रुव्हल झालेले आहेत, भरपूर बहिणींचे फॉर्म डिसॲप्रुव्हल झालेले आहेत. तर त्यांनी पण ताण घेऊ नका, तुमचे पण पैसे जमा होणार आहेत की असं नाही की यांचा फॉर्म हे झाला. आणि भरपूर बहिणींना मॅसेज आलेला नाही आहे की त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा झालेले आहेत.
तुम्ही एक वेळेस खात्यात, बँक खात्यात जाऊन या नजीकच्या आणि तिथं आपले अकाउंट नंबर व्यवस्थित घेऊन जा आणि तिथं व्यवस्थित चेक करून घ्या. एखादी वेळेस तुम्हाला मॅसेज पण आलेला नसेल, डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात ते. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत सर्वात मोठी बिग अपडेट समोर आलेली आहे की सर्व महिलांना, भरपूर महिलांचे प्रश्न होते की सर आमचे पैसे कधी जमा होतील, आता आम्ही फॉर्म भरलेले आहेत. तर तुम्ही पण काळजी करू नका, तुमचे पैसे पण पुढच्या महिन्यात जमा होणार आहे आणि 31 ऑगस्टपर्यंत ही मुदत असणार आहे. 31 ऑगस्टनंतर तुमचे पैसे डायरेक्ट खात्यात जमा होणार आहे. डायरेक्ट 4,500 रुपये तुमचे जमा होणार आहे खात्यात. त्यामुळे सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय इम्पॉर्टंट माहिती आहे, तुमचं जे बँक खातं आहे त्याच्याशी तुम्ही आधार कार्ड वगैरे सर्व लिंक करून ठेवा आणि सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा, कारण सर्व माता भगिनींना पैसे येणार आहे. त्यामुळे बाकीच्या महिला म्हणतात की आम्हाला पैसे आले, आम्हाला आले नाही, तर सर्वांना हे पैसे 100% भेटणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितले की लवकरात लवकर आम्ही दुसरा टप्पा पण जाहीर करणार आहोत आणि सर्व माता भगिनींना माझ्याकडून चांगले चांगले शुभेच्छा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता आता मुख्यमंत्री साहेबांनी हे पण चांगलं केलेलं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर जी पण काही नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. तुमचं डेबिट वगैरे कार्ड असेल बँक खात्याशी लिंक करून घ्या, तर 100% तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.